मंडळी, दिल्लीच्या खुर्चीची ताकद भलेही कमी असू शकते, तिला इतर राज्यांसारखे अधिकारही नाहीत, पण राजधानी असल्यानं संपूर्ण देशात इथल्या सत्तेचा वेगळाच दबदबा निर्माण होतो. इथे सत्ता मिळवणे आणि ती टिकवणे हा प्रमुख राजकीय पक्षांसाठी नेहमीच प्रतिष्ठेचा विषय राहिलेला आहे. पण देशाला भ्रष्टाचार मुक्त करण्याचा नारा देत जन्माला आलेल्या आम आदमी पक्षासाठी आजवरचा कार्यकाळ पूर्ण करूनही यावेळीचा विजय हा राष्ट्रीय प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीची तारीख जाहीर झाली आहे. येत्या पाच फेब्रुवारीला दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, तर आठ फेब्रुवारीला दिल्ली विधानसभेचा निकाल लागणार आहे. निवडणूक आणि निकालाच्या तारखा जाहीर झाल्यानंतर आता देशाच्या राजधानीत राजकारण चांगलेच तापताना दिसत आहे. सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, तो म्हणजे यावेळी दिल्लीत कुणाचे सरकार येणार? यातच विधानसभा निवडणुकीवरील पहिल्या सर्वेक्षणाने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला आहे. काय आहे या सर्वेची आकडेवारी? आम आदमी पार्टी सलग चौथ्यांदा सरकार स्थापन करणार की सत्तावीस वर्षापासून वाट पाहत असलेल्या भाजपला जनता संधी देणार? Congress पक्षाची स्थिती काय असणार आणि यावेळी दिल्लीत कोणते फॅक्टर चालणार, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच पोहोचेल. मंडळी, टाइम्स now जेव्हीसी पोलमध्ये आम आदमी पार्टी आणि भारतीय जनता पार्टीमध्ये अगदी अटीतटीची लढत होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तीन फॅक्टरवर करण्यात आलेल्या या सर्वेक्षणात भाजप सत्तेच्या अगदी जवळ असल्याचे अथवा बहुमताच्याही पुढे जात असल्याचं दिसत आहे. तीन फॅक्टर्स कोणते आहेत ते पाहूयात. मंडळी, तीन फॅक्टर्स हे महिला मतदारांचे आहेत. महिलांचे तीन फॅक्टर कसे? तर मंडळी, दिल्ली विधानसभा निवडणुकीत तीन पक्षांची मुख्य लढत होणार आहे. यात पहिला म्हणजे आम आदमी पक्ष, दुसरा म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि तिसरा म्हणजे Congress पक्ष. हे तिन्ही फॅक्टर तिन्ही पक्षाच्या आश्वासनावर अवलंबून असणार आहे. यातला पहिला फॅक्टर हा आम आदमी पक्षाच्या बाजूचा महिला फॅक्टर. मंडळी, दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात आम आदमी पक्षाने फक्त मोफतची आश्वासनं दिली तर काय होईल? भाजपने अद्यापही महिलांसाठी आर्थिक मदतीचे अधिकृत आश्वासन दिलेले नाही. ती कोणती तर उदाहरणार्थ जशी महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना चालवली, त्याचा फायदा महायुतीला झाला, तसाच योजनेचं दिल्लीत भाजपाने कोणतेही आश्वासन दिलेलं नाही. तर दुसरीकडे आम आदमी पक्षाने फक्त दरमहा एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली आहे. टाइम्स now जेव्हीसी सर्वेनुसार या परिस्थितीत आम आदमी पक्षाला थेट फायदा होऊ शकतो. त्यांना पंचावन्न टक्के महिला मते मिळू शकतात.
भाजपाला एकोणचाळीस टक्के तर Congress ला पाच टक्के आणि इतरांना एक टक्का महिला मते मिळू शकतात. यासोबतच आम आदमी पक्षाला पुरुष आणि महिला मतदारांकडून सुमारे एकावन्न पॉईंट तीस लाख म्हणजेच एकावन्न पॉईंट वीस टक्के मते मिळू शकतात. तर दुसरीकडे भाजपला चाळीस पॉईंट त्रेसष्ट टक्के मतांसह चाळीस पॉईंट सत्तर लाख मते मिळू शकतात. तर Congress ला सहा पॉईंट दोन टक्के आणि इतरांना एक पॉईंट चोपन्न टक्के मते मिळू शकतात. याशिवाय जागा संदर्भात बोलायचं झाल्यास आम आदमी पक्षाला छप्पन ते साठ जागा मिळू शकतात आणि भाजपला दहा ते चौदा जागा मिळू शकतात. हा फॅक्टर जर असा चालला तर या परिस्थितीत Congress चे खातेही उघडणार नाही. म्हणजे दुसरा फॅक्टर चालला तर पाहूयात काय होऊ शकते. भाजपच्या आश्वासनांचा परिणाम. या सर्वेक्षणात असं म्हणण्यात आलं आहे की जर भाजपने महिलांसाठी लाडकी बहिणींसारखी योजना आणली तर त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. यानंतर त्यांना पंचेचाळीस टक्के महिला मते मिळू शकतात. मात्र तरीही पन्नास टक्के लोक आम आदमी पक्षाच्या बाजूने असतील तर Congress ला चार टक्के आणि इतरांना एक टक्का मते मिळू शकतात. अशा परिस्थितीत आम आदमी पक्षाला सत्तेचाळीस पॉईंट सदोतीस लाख म्हणजेच सत्तेचाळीस पॉईंट एकोणीस टक्के मते मिळू शकतात. तर भाजपला पंचेचाळीस पॉईंट झिरो पाच लाख मते म्हणजेच चौवेचाळीस पॉईंट नव्याण्णव टक्के मते मिळू शकतात. याशिवाय Congress ला सहा पॉईंट सोळा टक्के आणि इतरांना एक पॉईंट चोपन्न टक्के मते मिळू शकतात. या परिस्थितीत भाजप आणि आम आदमी पक्षा यांच्यासोबत अटीतटीची लढत होऊ शकते. आपला तेहतीस ते सदोतीस जागा मिळू शकतात तर भाजपला तेहतीस ते छत्तीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. तसंच या फॅक्टरनुसार Congress लाही एक जागा मिळू शकते. आता मंडळी याचा तिसरा फॅक्टर पाहूयात. तो जर फॅक्टर चालला तर त्यात भाजपची ही सत्ता दिल्लीवर येणार आहे. तो फॅक्टर काय आहे तो पाहूया. मंडळी जर Congress नं अडीच हजार रुपयांच्या प्यारी दिदी योजना आणि इतर मोफत आश्वासनांवर चांगला प्रचार केला तर याचा फटका आम आदमी पक्षाला बसू शकतो. सर्वेक्षणानुसार Congress ने त्यांच्या आश्वासनांचा चांगला प्रचार केला तर त्यांना सात पॉईंट पाच टक्के मते मिळू शकतात. अशा परिस्थितीत आपला चौवेचाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के आणि भाजपला सेहेचाळीस पॉईंट सोळा टक्के मते मिळवण्याची अपेक्षा आहे. या परिस्थितीत आम आदमी पक्ष बहुमतापासून दूर राहू शकतो. त्यांना सत्तावीस ते तेहतीस जागा मिळू शकतात तर भाजपला सदोतीस ते एक्केचाळीस जागांपर्यंत मजल मारता येऊ शकते. तर Congress ला येथे शून्य ते दोन जागा मिळू शकतात. मंडळी हा सर्वे आहे तो फक्त महिला फॅक्टरवर आहे. याच्यानंतर जातीय फॅक्टर, धार्मिक राजकारण आणि इतर स्थानिक मुद्दे बाजूला आहेत. त्याचा परिणाम काय होतो हे बघावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, दिल्लीच्या राजकारणात महिला फॅक्टर कोणाच्या बाजूने वळणार आणि कोण मिळवणार दिल्लीवर सत्ता? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओत एखाद्या वेगळ्या विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.